तर आता आपली झाली सकाळ पहिली, तर पहिलं आपलं आजचं डेली रुटीन. तर आता 5 वाजले, तर 5 वाजता आपण आता रनिंगला जाऊया फटाफट. कारण सकाळी 5 ते रात्री 12 वाजेपर्यंत शेड्यूल असणार आहे. 5 ते 12 माय डेली रुटीन.
तर सकाळचे बरोबर 5 वाजले, तर आपलं डेली रुटीन चालू झाले. तर आता फटाक दिशेने आपल्याला तळजायला पोचायचं. थोडंसं उशीर झालेला आहे. तर डोळ्यात काय नाही गेले, ते अजून निघालं नाही माझ्या, कुठे गेले काय माहिती. तर आपल्याला आता पोचायचं फटाक दिशेने तळजायला.
तर मित्रांनो, आपण आता ग्राउंडवरती आलेलो, तर आपलं थोडासा लेट झाला, 10 मिनटं लेट झाले. तर आपण आता फटाक दिवशी ग्राउंडवरती जाऊया आणि पहिल्या दिवशी आपलं लेट झालेलं आहे, तर आपण आता जाऊया फटाक दिवशीने आत. तर मित्रांनो, आपण आता ग्राउंडवरती आलेलो, तर आपलं थोडासा लेट झाला, 10 मिनटं लेट झाले. तर आपण आता फटाक दिवशी ग्राउंडवरती जाऊया आणि पहिल्या दिवशी आपलं लेट झालेलं आहे, तर आपण आता जाऊया फटाक दिवशीने आत.
तर मित्रांनो, टोटल अर्धा ते पाऊण तास रनिंग करत होता, अख्खा राऊंड मारत होतो. तर आता राऊंड कंप्लीट झालेला आहे. तर आता आपल्याला सिंगल बार आणि डबल बार चालत जायचे. तर 500 सिंगल बार, डबल बार 500, तर सगळं 500चा सेटअप मारायचा आहे एक एक करून. आणि त्यात आज आता हे पायात त्राण राहिलेली नाही आहेत, हाय त्राण राहील तरी 500चा सेट मारायचा प्रत्येकाचा, डिप्स फुलअप्स. तर आता काय इतका घाण रनिंग करून पाय उचलायला ना काय व्हायना, असली घाण परिस्थिती चालली. पण आपल्याला अजून 500 पुलअप्स मारायचे, जोर बैठक या सर्व 500 500 सेट मारायचा. मग आता त्यातले किती जाते. तर मित्रांनो, आजचं सकाळचं आता 7 वाजले, तर आजचा वर्कआउट पूर्ण कंप्लीट झाला आहे. 5 ते 7 आपण ग्राउंडवर होते. आता थोड्या वेळात घरी पोहोचून घरनं आपलं थोडंसं खायचं, परत आपले कामाला लागायचं. तर आजचा आपला डेली रुटीनचा ब्लॉग आहे. तर मी काय दिवसभरात करतो सकाळी 4 ते रात्री 12पर्यंत.
तर मित्रांनो, आजचं सकाळचं आता 7 वाजले, तर आजचा वर्कआउट पूर्ण कंप्लीट झाला आहे. 5 ते 7 आपण ग्राउंडवर होते. आता थोड्या वेळात घरी पोहोचून घरनं आपलं थोडंसं खायचं, परत आपली कामाला लागायचं. तर आजचा आपला डेली रुटीनचा ब्लॉग आहे. तर मी काय दिवसभरात करतो सकाळी 4 ते रात्री 12पर्यंत. तर आजचा वर्कआउट कंप्लीट झाला, तर आपण आता जाऊया घरी. 7 वाजले. तर आजचं 5 ते 7चं शेड्यूल संपलेलं आहे आपलं. तर आता घरी जायचं, त्यानंतर बाकीचे नियोजन काम आहे ते करायचे. तर बघू शकताय तुम्ही आत्ताच पारवे कबूतर, कबूतर म्हणतो बदकं, बदकं आहे ती बदकं छोटी छोटीशी पण आहेत, किती छान दिसते. तर आत्ताच नवीन जन्म झालेले तिकडे गेले. Cook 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 cook.
तर मित्रांनो, आपली खतरनाक रनिंग चाललेली आहे, नॉन स्टॉप रनिंग चाललेली आहे. त्यासोबत बाकीची दोघं पण आहेत आपल्यासोबत आज. तर मित्रांनो, फुल जंगलात आलेलो आहे, अजून तर कोणीच नाही. लांब लांब. तर मित्रांनो, आता बघा तळजाई पूर्णपणे हिरवेगार. तर अजून इकडचं राहिले. तर आपण मित्रांनो रनिंग करतोय, कारण आपल्याला पूर्ण राऊंड मारायला लावलाय. मित्रांनो बघा किती जंगल आहे दाट. तरी अजून पाऊस पडलाय म्हणून तरी तर बघा समोर. तर आपण खालनं चालत आलो. देवा.